नमस्कार, हां, मी गजानन ढाकुलकर, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे रामटेक लोकसभा क्षेत्राचे उमेदवार, अधिकृत उमेदवार असलेल्या रश्मिताई बर्वे यांचा जो उमेदवारी अर्ज रद्द करण्यात आला, तो अर्ज कोणी रद्द केला, असे ते सुनीलजी साळवे हे कोण आहेत? आज ते आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या बाबतीत. तर आपण बघूया सुनीलजी साळवे या संदर्भात काय बोलतात ते. नमस्कार.
नमस्कार, जय भीम, सलाम अलैकुम. मी सुनील उत्तमराव साळवे, रामटेक नऊ लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक जी आहे त्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि मी प्रत्येक विधानसभेच्या प्रत्येक शहरामध्ये, गावामध्ये जाऊन आता भेटीगाठी माझ्या सुरू आहेत, प्रत्यक्ष भेटीगाठी माझ्या सुरू आहेत.
सर, माझा एकच प्रश्न आहे तुम्हाला, ज्या रश्मिताई बर्वे आहेत यांचा जो उमेदवारी अर्ज आहे हा रद्द का झाला सर्वप्रथम म्हणजे?
मुळात हे जे प्रकरण आहे जनतेच्या लक्षात आलं पाहिजे की हे मुळात प्रकरण हे केवळ आता ह्या आठ दिवसात पंधरा दिवसात झालेलं नाही आहे. या प्रकरणाच्या पाठीमागे दोन हजार सातचा इतिहास आहे, दोन हजार बाराचा इतिहास आहे, दोन हजार एकोणीसचा इतिहास आहे. मुळात रश्मिताई बर्वे यांचं कास्ट सर्टिफिकेट हे वेळोवेळी का रद्द झालं, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने का रद्द झालं, याचाही आपल्याला अभ्यास करावा लागेल. हा मध्य प्रदेशामध्ये झालेला आहे, तो तिथला मूळ रहिवासी आहे, तर तो महाराष्ट्रामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये तो पार्टिसिपेट करू शकत नाही, कारण त्याचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे त्याची वंशावळी जी आहे ती मध्य प्रदेशमध्येच भेटेल, महाराष्ट्रात तर भेटणार नाही.
नाही,
मग आता त्यांचा जन्म तिथे झाला, त्यांचे वडील तिथले आहेत, त्यांचे पूर्वज तिथले आहेत, त्यांच्या वंशावळी तिकडच्या असतील तर त्यांचं कास्ट सर्टिफिकेट तिथे बनायला पाहिजे. मुळात ते महाराष्ट्रात का बनलं, कसं बनलं, कोणी असे वंशावळी, कोणी असे सातबारे, कोतवाल पंजा ज्या बोगस होत्या, दुसऱ्या फॅमिलीच्या होत्या, ती आधारे या ठिकाणी एकदा सोडून दोनदा कास्ट सर्टिफिकेट बनलेलं आहे. एक दोन हजार बाराला त्या निवडणूक लढल्या, त्यावेळेस त्या पडल्या. आता तुम्हाला माहिती आहे की एखादा उमेदवार पडला तर तो त्याला आपल्याला कास्ट सर्टिफिकेट किंवा कास्ट व्हॅलि कास्ट व्हॅलिडिटी त्याला सादर करण्याची गरज नसते, त्याला द देण्याची गरज नसते. पण आता तो पडल्याच्या नंतर त्याला कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी दिली होती. तर सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटच्या हिशोबाने आपण जर बघितलं तर दोन हजार पंधरालाच या प्रकरणाची तक्रार झाली होती आणि दोन हजार पंधराला सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमुळे हे त्यांना देण्यात आलेलं दोन हजार बाराचं कास्ट सर्टिफिकेट हे रद्द झालं. मग आता एकदा रद्द झाल्याच्या नंतर परत दोन हजार एकोणीसला त्या निवडणुकीमध्ये उभ्या राहिल्या. आता निवडणुकीत उभ्या राहिल्यानंतर त्या टेकाडी सर्कलमधनं त्या कनानच्या हा टेकाडी जिल्हा परिषद सर्कलमधनं त्या निवडून आल्या.
टेकाडी जिल्हा परिषद
निवडून आल्या त्यावेळेस त्यांनी कास्ट सर्टिफिकेट सादर केलं.
कास्ट सर्टिफिकेट सादर केलं. मुळात दोन हजार एकोणीसला तुम्हाला माहीत असावं की सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट आलं होतं नवनीत राणाच्या प्रकरणाच्या संदर्भात. त्यावेळी त्यांनी आदेश दिले होते की दोन हजार एकोणीसच्या आधी आणि नंतर ह्या ज्या काही कास्ट सर्टिफिकेट किंवा कास्ट व्हॅलिडिटी ज्या दिलेल्या आहेत त्याची स्क्रुटिनी करा, त्याची चौकशी करा. आणि चौकशी करण्याचे आदेश असतानाही जात पडताळणी विभाग जो आहे सामाजिक न्याय विभागाचा नागपूरचा, त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी खरोखर या प्रकरणामध्ये म्हणजेच रश्मिताई बर्वेंच्या प्रकरणामध्ये चौकशी करायला पाहिजे होती, त्यांनी चौकशी केली नाही. या कास्ट सर्टिफिकेटच्या संदर्भामध्ये वारंवार तक्रारी याच्या आधीही झाल्या आणि तक्रारी झाल्याच्या नंतर त्याच्यावर कुठे जेव्हा शासनाच्या अधिकाऱ्यांनी कुठेही म्हणजे गांभीर्याने घेतलं नाही, राजकीय दबावा राजकीय नेत्यांच्या दबावाखातर हे प्रकरण कुठेतरी ते बंद केलं आणि त्यांच्या विरुद्ध कोणीही काही केलं नाही. हे सर्व पक्षातल्या राजकीय नेत्यांनाही माहिती आहे की त्यांचं कास्ट सर्टिफिकेट हे बोगस डॉक्युमेंटच्या आधारे बनवण्यात आलं. त्यांनी जे वंशावळी जोडल्या त्या दुसऱ्या फॅमिलीच्या होत्या, ॲफिडेव्हिट जे सादर केले ते सुद्धा बोगस होते. म्हणजे ज्या ज्या लोकांचे त्यांनी ते डॉक्युमेंट जोडलेले त्या त्या व्यक्तींचे जेव्हा आम्ही पूर्ण माहिती घेतल्या, तिथल्या स्पॉटला जाऊन आलो, तर त्या त्या लोकांचं असं म्हणणं आलं की बा हे आमच्या फॅमिलीशी संबंधित नाही आहे, पण मात्र कुठेतरी आम्हाला प्रलोभन दाखवून त्यांनी आमचे कागदपत्र घेतले आणि त्याचा यांनी गैरवापर केलेला आहे. मग जेव्हा अशा तक्रारी आल्याच्या नंतर आम्ही माहिती अधिकारामध्ये लढलो, तिथे आमच्या कित्येक अर्ज मागच्या तीन महिन्यापासून फेटाळण्यात आले, त्याच्यावर कुठली कारवाई होत नव्हती. मी माहिती आयोगाच्या खंडपीठामध्ये नागपूरच्या खंडपीठामध्ये भांडलो आणि त्यानंतर दोनदा तीनदा हिअरिंग झाल्याच्या नंतर मग कुठेतरी मला दिलासा मिळाला आणि ते पुरावे ते कागदपत्र मला देण्यात आले. आता ही झाली या प्रकरणाच्या पाठीमागची हिस्ट्री. आता काही लोकांच्या मनामध्ये एक शंका आहे की बा हे सहजासहजी कसं झालं, सहजासहजी हे सहजासहजी चार दिवसात दोन दिवसात घडलेलं नाही आहे. हे जवळपास मागच्या दहा वर्षाचा हा इतिहास आहे.
जवळजवळ किती वर्षापासून सुरू आहे? दहा वर्षापासून सुरू आहे.
मग याच्या आधी बी तुमचं डॉक्युमेंट फ्रॉड होतं, तेही रद्द झालं. त्याच्या आधी बी तुमच्या विभागाकडे शास
म्हणजे या आधी जे निवडणूक लढल्या होत्या जिल्हा परिषदच्या तेव्हापासून आपण याचा पाठपुरावा तेव्हापासून पाठपुरावा सुरू आहे का
हां तेव्हापासून. पण ॲक्च्युअल कसं आहे की माझ्यापर्यंत ह्या तक्रारी ह्या जवळपास दोन हजार वीसच्या नंतर आल्या.
वीस नंतर?
पण मला वाटलं बा मोठे मोठे मातब्बर नेते आहेत, राजकारणी लोक आहेत, तर त्यांचे हे म्हणजे समर्थक आहेत आणि आपल्याला वाटलं बा ठीक असेल असेल बा, मी मी दुर्लक्ष केलं असेल बा एस सी समाजामधली येत असतील बा.
तर आता तर आता जे रामटेक लोकसभेमध्ये आपण सुद्धा उमेदवारी दाखल केलेली आहे, त्याच्या मागे आपली काय भूमिका आहे मग आता?
हां, कसं होतं की मुळात ज्या प ज्यावेळेस मला असं वाटलं की बा रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्र जे आहे ते अनुसूचित जाती एस सी प्रवर्गासाठी राखीव आहे. एस सीमधील जवळपास एक एकोणसाठ जे जाती प्रवर्ग आहेत त्या प्रत्येक जातीतील प्रत्येक व्यक्तीला तो निवडणूक लढण्याचा अधिकार आहे.
मुळात काय होतं की रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रामध्ये जवळपास एक माझ्या माहितीप्रमाणे जवळपास पाच लाखाच्या वर बौद्ध समाज आहे, म्हणजे बौद्ध आंबेडकरी अनुयायी आहे. तर जेव्हा त्यांच्या आकड्याच्या आधारेच कुठेतरी एस सी रिझर्वेशन ही सीट राखीव झालेली आहे, आपण असं म्हणू शकतो. तर मला असं वाटतं की जिथे बहुसंख्याक असलेला बौद्ध समाज, आंबेडकरी समाज, या समाजाला कुठेतरी मला असं वाटलं की काँग्रेस असो की भारतीय जनता पक्ष, शिवसेना असो, म्हणजेच महायुती किंवा महाविकास आघाडी, या दोन्ही पक्षाकडनं एखादा चांगला सक्षम उमेदवार भेटायला पाहिजे होता. पण मला वाटते की कुठेतरी या दोन्ही पक्षांनी बहुसंख्याक असलेल्या आंबेडकरी समाजाला त्यांनी एकदम बिलकुल म्हणजे कचऱ्यासारखं समजलं, म्हणजे त्यांची काही किंमतच नाही. मुळात या सर्व पक्षांकडे चांगले चांगले मातब्बर कॅन्डिडेट होते, भाजपकडे होते, काँग्रेसकडे होते, मात्र मुळात त्या लोकांना त्यांनी डावललं आणि सक्षम उमेदवार दिला नाही. पहिल्यांदा जो दिला तो बोगस होता, त्याचं कास्ट सर्टिफिकेट रद्द झालं. त्याच्यानंतर मग त्यांनी मग त्यांच्याच मिस्टरांना दिलं ज्यांच्यावर मोठे मोठे आरोप आहेत, जे पोलीस स्टेशनला रेकॉर्ड आहेत, जनतेमध्ये चर्चा त्यांच्या रेती तस्करीच्या संदर्भात. आता मुळात माझा प्रश्न असा काँग्रेसच्या नेत्यांना आहे की बा मुळात आपण जी लढाई लढता ती खरोखर संविधान रक्षणाची लढताय का? तर मला तर कुठूनच दिसत नाही की काँग्रेसचे नेते हे संविधान रक्षणासाठी लढत आहे. इथे तर संविधानाची ऐसी तैसी होत आहे. एक मोठा म्हणजे ज्याच्यावर खूप मोठे गुन्हे आहेत असा उमेदवार तुम्ही परत जनतेवर लादला आणि कुठेतरी धृतराष्ट्राच्या भूमिकेमध्ये महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव गट सुद्धा दिसला मला धृतराष्ट्राच्या भूमिकेमध्ये. म्हणजे त्यांनी सुद्धा म्हटलं हा ठीक आहे बा, तुम्ही म्हणाल तोच आम्ही उमेदवार, आम्ही त्यांच्या पाठीशी राहू. आणि दुसरीकडे महायुतीकडे काय झालं तर तुम्हाला तर आता माहितीच आहे की आजकाल जे देशामध्ये चाललेलं ते चित्र फार गढूळ झालेलं आहे. काँग्रेस पक्ष फोडा, शिवसेना फोडा, तुमचं राष्ट्रवादी फोडा, जीव निव्वळ फोडाफोडीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि हे देशभर सुरू आहे. तर कुठेतरी स्वायत्त संस्था ह्या जिवंत ठेवायच्या नाही आहेत, लोकशाही यांना जिवंत ठेवायची नाही. अरे रावी, हुकुमशाही, गुंडागर्दी ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. ईडी सीबीआयचा हा जो धाक दाखवून प्रत्येक पक्षाला हे ब्लॅकमेल करून त्यांना फोडत आहेत. त्यांनी सुद्धा काँग्रेस पक्षाचे जे आमदार होते राजू पारवे यांना फोडलं आणि फोडून त्यांनी आधी आपल्याकडे भाजपकडे आणलं आणि नंतर मग शिंदे गटामध्ये हळूच सोडलं की तुम्ही तिकडे जा, आम्ही तुम्हाला महायुतीचा उमेदवार बनवून टाकतो. म्हणजे यावरून हे लक्षात आलं की बा यांना सुद्धा सक्षम उमेदवार, चांगला उमेदवार द्यायचा नाहीये. त्यांच्यावर खूप आरोप आहे. आता दोन दिवसापूर्वी एक मुस्लिम महिला आहे बिचारी, गरीब महिला, त्या महिलेने आरोप केले की त्यांचे सुद्धा जवळपास वीस बावीस काहीतरी भूखंड हडपले. मग आता तुम्हीच मला सांगा, हा एक मला हे सांगा की मग अशा पद्धतीनं जर हे उमेदवार मोठे मोठे भ्रष्टाचार करणारे जर समजा या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे राहतील तर मग काय करावं?
एक एकच भूखंड.
एक महत्त्वाचं असं होतं की मला असं वाटत होतं कुठेतरी किशोर गजबे साहेब यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी द्यावी, मात्र त्यांना त्यांनी दिली नाही. मग कुठेतरी वाटलं की वंचित त्यांना देत आहे, त्यांना दिली नाही. काय असो तो त्यांचा प्रश्न आहे. पण मुळात काय झालं की ज्या पद्धतीने मी नामनिर्देशपत्र रश्मिताईंचं होतं त्यावेळेस मी छाननीच्या वेळेस मी आक्षेप घेतले. आक्षेप घेताना मला असं वाटलं की एक कलेक्टर राहिलेला जिम्मेदार पदावरचा व्यक्ती, अधिकारी, तो त्यावेळेस माझ्या आक्षेपावर तो मला समर्थन देईल, पण त्याची भूमिका, त्या अधिकाऱ्यांची भूमिका गजबे साहेबांची मला ही समर्थनात दिसली नाही. एक मान खाली घालून बसलेले दिसले. एक आंबेडकर चळवळीचा तो, ते म्हणतात स्वतःला मी अधिकारी आहे, कार्यकर्ता आहे, मी लढाई लढतोय असं म्हणतोय तसं म्हणतोय, पण आंबेडकर समाजाच्या अस्तित्वाची जेव्हा ही शेवटची लढाई आलेली आहे, इथे आंबेडकर समाजाच्या अस्तित्वाचं प्रस्थापित पक्षाने नाकारलं, तिथे हे स्वतः बोलायला तयार नाही आहे. आणि त्यांनी आक्षेप घेतला नाही, काही नाही, ते सर्व भांबावलेले दिसले. त्यामुळे मला असं वाटलं की आता कुठेतरी आपल्याला प्रस्थापित राजकीय पक्षाची जी भूमिका आहे ती पूर्ण आता अरेरावीची झालेली आहे, म्हणून मी माझी उमेदवारी दाखल केली.
त्यावेळेस कोणाच्या बोलण्यात ज्यावेळेस हे हा प्रकार सुरू होता त्यावेळेस बोलण्याची गरज वाटली का तुम्हाला? तुम्ही स्वतः सक्षम आहात.
मला असं वाटत होतं मी बोललं पाहिजे, मी बोललं पाहिजे, पण काय झालं की मी दोन तीन दिवसापासून बघतोय की रश्मिताई बर्वेची परत एक प्रेस कॉन्फरन्स होते, मग आशिष जयस्वाल आपले रामटेकचे आमदार त्यांची प्रेस कॉन्फरन्स होते, ही एकमेकाच्या गुद्दागुद्दी करून राहिले. म्हणजे काय होऊन राहिलं, भाजप सेनेवाले म्हणतात का बा याच्यात आमचा काही हात नाही आहे, आमचा काही हात नाही, ते सुनील साळवे आणि ते रश्मिताई बर्वे यांचं आपसी वाद आहे. आता मला सांगा, रश्मिताई बर्वे आणि सुनील साळवे यांचं काय काय नळावरचं भांडण होतं, काही वाद होता आपसी, काहीच घेणं देणं नाही, त्यांच्याशी माझं काही घेणं देणं नाही, माझ्याशी काही त्यांचं घेणं देणं, माझा काहीच वाद नव्हता, पण त्यांनी तसं बोलले, हे चुकीचं आहे. तुमचा काही रोल नाही तर तुम्ही कशाला मधामध्ये तोंड मारता, तुमचा काय अधिकार.
बरं, आता आता जो
दुसरी गोष्ट याच्यामध्ये अजून काय झालं की काँग्रेसचे लोक भाषणामध्ये बोलत आहेत किंवा ह्याच्या प्रकरणामध्ये भाजपचे लोक आहेत, भाजपचे लोक आहेत. मग मला वाटलं की बा मेहनत करे मुर्गा आणि अंडा खाय भाजप सेना, म्हणजे मेहनत मी करत आहो आणि भाजप सेनेच्या लोकांना कशाला आपण क्रेडिट देताय, का म्हणून देताय तुम्ही? म्हणजे मेहनत करणाऱ्या माणसाला तुम्ही क्रेडिट देत नाही आणि तुम्ही त्या लोकांना क्रेडिट देताय, तर कुठेतरी मला हे चुकीचं वाटलं. तर म्हणून मी परवाच्या दिवशी फेसबुक लाईव्ह केलं आणि आज मला असं वाटलं की बा आज मी हिंगणा विधानसभा क्षेत्रामध्ये आहो आणि या विधानसभेतील जनतेलाही हे सत्य परिस्थिती माहीत व्हावी म्हणून आज तुमच्या माध्यमातून मी जनतेच्या समोर आलेलो आहो. आणि माझी भूमिका नेमकी काय आहे, माझं विजन काय, यासाठी मी हे सांगण्यासाठी इथे आलो.
तर आपलं विजन काय रामटेकच्या विकास आहे, मूळ म्हणजे विकासासाठी विजन असलं पाहिजे.
हां, तर माझं विजन असं आहे, मुळात रामटेक लोकसभा क्षेत्राचा विकास ज्या गतीने व्हायला पाहिजे होता तो होताना दिसत नाहीये. मुळात का होत नाहीये?
कारण या ठिकाणी जे वातावरण आहे ते गढूळ झालेलं आहे. गढूळ याच्यासाठी म्हणतो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे रामटेक लोकसभा क्षेत्राच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी आहे आणि बेरोजगारी आहे म्हणून ते लोक बेरोजगार वाईट मार्गाला लागलेले आहेत, गुंड प्रवृत्ती वाढलेली आहे, रोजगार त्यांना उपलब्ध नाही आहे. कित्येक तुम्ही सूतगिरण्या पहा, कारखाने पहा, हे बंद आहे, डबघाईस आहे. इथे नवीन फॅक्टऱ्या आल्या पाहिजे, कारखाने आले पाहिजे, पण ते आणण्यास अद्याप कुणीही केलं नाही आहे. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्राचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दोन्ही विधानसभा म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या वेळेस दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला म्हटलं होतं की माझ्याकडे बघा, मी त्यांना पकडून आणील, तुमचं काम करायला लावेल कृपाल तुमानेंना, माझ्याकडे बघून तुम्ही त्यांना निवडून द्या. खरोखर जनतेने त्यांच्याकडे बघून श्री कृपाल तुमाने साहेबांना दोन्ही वेळेस निवडून आणलं. मग काय झालं, कृपाल तुमानेंचा चेहरा लोकांना दिसलाच नाही, कुठे त्यांचं जनसंपर्क कार्यालय दिसलंच नाही, त्यांनी लोकांचे कामं केलेच नाही, लोकांच्या भेटीगाठी नाही झाल्या, लोकांच्या समस्या कधी ऐकून नाही घेतल्या. त्यामुळे हे जे दहा वर्षे जे बर्बाद झाले ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या खोट्या प्रलोभनामुळे. आणि आताही ते आपल्यावर उमेदवार लादत आहेत राजू पारवेचा. जर तुम्हाला जर दहा वर्ष आपल्याला तोंड नाही दाखवलं तर आता हे काय तोंड दाखवणार आहेत का राजू पारवे? दाखवणार नाही. मुळात माझं विजन हेच आहे की या क्षेत्रामध्ये भरपूर उद्योगधंदे आले पाहिजे, रोजगाराची उपलब्धी निर्माण झाली पाहिजे, बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, महिलांचं आर्थिक सक्षमीकरण झालं पाहिजे. त्याचबरोबर खास करून युवकांना पुढे आता आलं पाहिजे, समाजहिताचे जे काही उपक्रम आहेत त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणलं पाहिजे. वाईट मार्गापासून त्यांनी आता परावृत्त व्हावं आणि कुठेतरी एक चांगला सक्षम उमेदवार द्यावा, जेणेकरून तो त्या प्र पदाचा उपयोग करून संसदेमध्ये आपल्या क्षेत्राच्या विकासासाठी आवाज उचलला पाहिजे. हे माझं मूळ विजन आहे, त्यासाठीच मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
आज आपल्याला जे उमेदवार आहेत रामटेक लोकसभा क्षेत्राचे सुनीलजी साळवे यांच्याकडून रश्मिताई बर्वे यांचा उमेदवारी अर्ज का रद्द झाला याच्याबद्दल सर्व सविस्तर माहिती आमच्या सर्व प्रेक्षकांना मिळालेली आहे. आज ते आपल्या आमच्या ह्या कार्यालयात आले. आज ते या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांचं निवडणूक चिन्हसुद्धा कैची म्हणून आहेत. तर आपण सुद्धा त्यांना ह्या येणाऱ्या निवडणुकीत एकोणीस तारखेला सर्व जनतेने अशा एका चांगल्या उमेदवाराला निवडून द्यावे असं मी आम्ही सुद्धा आमच्या वतीनं जनतेला आवाहन करतो आणि सुनीलजी साळवे यांना शुभेच्छा देतो.
ढाकुलकर सरांनी मला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल त्यांचा आभार. या ठिकाणी मी या चॅनलच्या माध्यमातून हेच जनतेला आव्हान करतो की खरोखरच माझं जर काम निष्पक्ष असेल, निर्भीड असेल, मी जनतेच्या समस्या वेळोवेळी प्रामाणिकपणे जर उचलत असेल तर माझ्यासारखा सर्वसामान्यातला, गरीबातला, झोपडपट्टीमध्ये राहणारा पत्रकार जो सत्याची नेहमी बाजू धरतो तो पत्रकार हा संसदेमध्ये पोहोचला पाहिजे. त्यासाठी मला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे. माझं निवडणूक चिन्ह हे अपक्ष उमेदवार असल्याकारणाने कैची आहे. आता मी कैची कशी घेतली, का घेतली याचा इतिहासही तुम्हाला समजला. मात्र भरघोस मताने आपण अपक्ष उमेदवार म्हणून मला भरघोस मताने बहुमताने विजय करा, हेच मी तुम्हाला आव्हान करतो. धन्यवाद.